विधान परिषद निवडणूक दोन हजार चोवीस, जागा अकरा आणि उमेदवार बारा, त्यामुळे ही जी निवडणूक आहे ही खूप चुरशीची ठरणार ह्यात शंका नव्हती. मात्र कोण घरी बसणार याबद्दलचा एक व्हिडिओ आपण केला होता, तो व्हिडिओ तुम्हाला आठवत असेल. मात्र त्यापूर्वी तुम्हाला सांगतो की शेकापचे जयंत पाटील यांना त्याचा फटका बसला आहे आणि शेकापच्या जयंत पाटलांना शरद पवारांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवारांनी पाठिंबा जाहीर करून सुद्धा शेकापचे जयंत पाटील जे आहेत त्यांना फक्त बारा मतं मिळालेली आहेत. याबद्दल सुद्धा त्यांना विचारलं असता जयंत पाटील यांनी सांगितलं की मला माझी जी मतं आहेत ती बारा मतं मला माझी मिळालेली आहेत. काल जयंत पाटलांनी शेकापचा असा दावा केलेला होता की काँग्रेसची मतं फुटू शकतात आणि आज काहीसं चित्र तसं झालेलं पाहायला मिळालेलं आहे, कारण काँग्रेसची साधारणपणे आठ मतं फुटलेली आहेत असं एक चित्र आत्ता या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने पाहायला मिळालेलं आहे आपलं. आणि शेकापचे जयंत पाटील आता आज ते घरी बसलेले आहेत. मात्र जयंत पाटलांनी सत्तावीस जुलै दोन हजार सालापासून त्यांनी विधान परिषदेत जो पाय ठेवला होता तेव्हापासून आजपर्यंत ते विधान परिषदेचे आमदार म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. शेकाप हा पक्ष एकेकाळी राज्यामध्ये स मोठा विरोधी पक्ष म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं होतं. मात्र गेल्या काही वर्षामध्ये शेकापची जी पिठी पिछेहाट झालेली आहे ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. असो, तर जयंत पाटलांचा पराभव झालेला आहे आणि आपण मागच्या वेळेला जो व्हिडिओ केला होता की कोणाला फटका बसणार, त्याच्यामध्ये आपण दोन नावं प्रामुख्याने घेतलेली होती. एक नाव होतं शिवसेना उबाठा गटाचे मिलिंद नार्वेकर आणि दुसरं नाव अर्थातच शेकापचे जयंत पाटील असं होतं. या दोघांपैकी कोणाला तरी फटका याचा बसू शकतो असं आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. त्यापूर्वी जर का पाहिलं तर जयंत पाटलांचा पराभव होण्यामागची कारणं काय आहेत हेच ह्याची सुद्धा आपण कारणमीमांसा केली होती आणि त्यावेळेला आपण या निष्कर्षापर्यंत येऊन पोहोचलो होतो की मिलिंद नार्वेकर भलेही ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे असतील, मात्र मिलिंद नार्वेकर यांचा सर्वपक्षीय संबंध अगदी शिंदेंपासून किंवा फडणवीसांच्या भाजपपर्यंत त्यांचा सगळ्यांशी चांगला संबंध आहे, त्याच्यामुळे जिंकण्याची त्यांना जास्त संधी आहे असं आपण त्यावेळेला म्हटलेलं होतं. आणि कुठेतरी या सगळ्या रेसमध्ये, या सगळ्या शर्यतीमध्ये जयंत पाटील मागे पडतील असा आपण एक अंदाज वर्तवलेला होता आणि तो अंदाज आज खरा ठरलेला आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट या निमित्ताने आपल्याला आठवत असेल, मागच्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की जेव्हा शरद पवारांनी शेकापच्या जयंत पाटील यांना पाठिंबा दिला होता त्यावेळेला त्यांनी असं सांगितलेलं होतं की मविआमधल्या छोट्या छोट्या पक्षांचा सुद्धा आम्हाला विचार करावा लागतो. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी भरायला सांगितली, उमेदवारीचा फॉर्म भरायला सांगितला आणि त्यानंतर मविआमध्येच ही लढाई होणार हे निश्चित झालेलं होतं. सारं काही मविआमध्ये आलबेल नाही हे आम्ही का सांगतो एकसारखं, याचं प्रत्यय पुन्हा एकदा आलेला आहे. फडणवीस किंगमेकर ठरलेले आहेत. राज्याचं जर का राजकारण बघायचं असेल तर फडणवीसांशिवाय पर्याय नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. असो, त्यात आपल्याला जायचं नाही आहे. पण शेकापचे जयंत पाटील यांना शरद पवारांनी पाठिंबा जाहीर केला, उद्धव ठाकरेंनी मात्र मिलिंद नार्वेकर यांना उभं केलं. त्यामुळे शरद पवार विरुद्ध उद्धव ठाकरे असा एक सामना सुद्धा इथे पाहायला मिळाला होता आणि अपेक्षेप्रमाणे मिलिंद नार्वेकर यांनी बाजी मारलेली आहे आणि शरद पवारांच्या उमेदवाराला म्हणजे शेकापच्या जयंत पाटलांना पराभव पत्करावा लागलेला आहे. त्यामुळे मविआमध्ये चांगलं वातावरण नाही आहे, समन्वय नाही आहे, हे आता पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. दुसरीकडे अजित पवार गटाचे आमदार शरद पवारांच्या संपर्कात आहेत, त्याच्यामुळे काहीसा त्यांना फटका बसू शकतो असंही आपण शक्यता वर्तवलेली होती. मात्र आज ज्या काही महायुतीच्या नऊ उमेदवार होते ते नऊच्या नऊ उमेदवार निवडून आले, त्याच्यामुळे महायुतीत सारं काही आलबेल आहे हे चित्र आपल्याला पाहायला मिळालं आहे. जे आपण शक्यता वर्तवलेली होती की मिलिंद नार्वेकर किंवा जयंत पाटील कोणीतरी एक पडणार, त्याची लिंक सुद्धा आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.